शरीरावरील नको असलेले केस तुम्ही घरच्या घरी, तेही न कोणत्या केमिकलचा वापर करता, न कोणत्या क्रीमचा वापर करता खूप इझिली काढू शकता. रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी तुम्ही शरीरावरील कोणत्याही भागाचे या पद्धतीने केस काढू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला असं छोटंसं भांडं घ्यायचंय, तडका पॅन वगैरे घेऊ शकता आणि हवं असल्यास ना लोखंडी भांडं जर तुम्ही घेतलं तर खूप छान. मी लोखंडी भांडं का म्हणते आहे हे तुम्हाला समोर समजेलच. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा मध. आता मध आपण का घेतलेला आहे तर बघा, कोणाकोणाची स्किन ही फार ड्राय असते आणि जर त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावरील किंवा हात पायावरील केस काढले तर त्यांना ड्रायनेस प्रचंड असल्यामुळे खाज सुद्धा येते, इरिटेशन होते आणि बर्निंग होते. तर त्यासाठी आपण इथे 1 चमचा मध घेतलं म्हणजे जेणेकरून तिथली स्किन ही खूप मॉइश्चराईज राहते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 चमचे गूळ. तर गूळ बघा मी इकडे अशा पद्धतीने व्यवस्थित हातानेच कुचकरून घेते. तुम्ही इकडे गुळाची पावडर सुद्धा वापरू शकता आणि ग्रेट करून गूळ घ्या, जेणेकरून आपली जी पुढची प्रोसेस असणार आहे ती खूप व्यवस्थितरित्या होईल. तर 2 ते 3 चमचे गूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद, म्हणजे आपण नको असलेले केस जिथून काढणार आहोत तिथलं टॅनिंग सुद्धा निघण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे दूध. पाण्याचा वापर करायचा नाही, दुधाचा वापर करायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये अजून आपल्याला काही इंग्रेडिएंट घालायचे आहेत ते आपण समोर घालणार आहोत. आता आपल्याला मंद आचेवरती हे बघा मेल्ट करून घ्यायचंय, म्हणजे यामधील जो गूळ आहे तो पूर्णपणे मेल्ट झाल्यानंतर सुद्धा आपल्याला याची प्रोसेस करायची आहे. जर तुम्हाला हे करत असताना समजलं नाही की हे कोणत्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा, तर ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगते. बघा, जर तुम्ही गूळ हा व्यवस्थित ग्रेट करून घेतला असेल, कापून घेतला असेल तर तो फार लवकर मेल्ट होतो. बघा या पद्धतीने आता आपलं हे सोल्युशन आहे जे असं फसफसायला लागतं, खूप जास्त बुडबुडे यायला लागतात. तुम्हाला समजलं नाही की मध्येच असा गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद केला, फक्त उकळी आल्यानंतर 2 मिनिटं ठेवला, पण हे सोल्युशन पूर्ण जे आहे अगदी पातळ आहे, तर आपल्याला पुन्हा गॅस सुरू करायचा आहे. म्हणजे आपलं हे जे सोल्युशन आहे ते असं थोडंसं घट्टसर व्हायला हवं, म्हणून आपल्याला काय करायचंय, मध्ये मध्ये समजलं नाही की गॅस बंद करायचा आणि चेक करायचं. बघा आता व्यवस्थितरित्या ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला पुन्हा हे घट्ट करायचंय. बघा मी अजून म्हणजे उकळी आल्यानंतर 5 मिनिटभर मंद आचेवरती हे केलं तर हे अशा पद्धतीने घट्ट झालं. आता यापेक्षा जास्त आपल्याला हे शिजवायचं नाही. तुम्ही बघू शकता आपण व्यवस्थितरित्या हे करून घेतलेलं आहे आणि असं घट्टसर आपली एक पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अलोवेरा जेल. लक्षात घ्या, अलोवेरा जेल जे आहे तिथली स्किन हायड्रेट आणि मॉइश्चराईज होण्यास मदत करते. जर तुमची फार सेन्सिटिव्ह स्किन असेल, तुमच्या स्किनला वॅक्सिंग वगैरे हे बिलकुल सूट होत नसेल, तर अशांसाठी मी जे यामध्ये इंग्रेडिएंट टाकले ते आवर्जून करून बघा आणि घरच्या घरी हे करून बघा. अगदी थोडंसं आपल्याला अलोवेरा जेल यामध्ये टाकायचंय. रॉ अलोवेराचा वापर करू नका. जे मार्केटमधून आपण अलोवेरा जेल आणतो त्या जेलचा इकडे तुम्हाला वापर करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला यामध्ये सगळ्यात लास्ट इन्ग्रेडियंट पण आपल्या स्किनला सगळ्यात छान असा सूट करणारा इन्ग्रेडियंट घालायचा आहे आणि ते आहे यामध्ये घालायचं आपल्याला बेसन पीठ. 1 चमचा भरून बेसन पीठ घालायचंय, बाकी काहीच घालायचं नाही आणि बेसन पीठाला कोणताच ऑप्शन नाहीये, बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ यामध्ये घातल्यामुळे आपण जिथून नको असलेले केस काढणार आहोत तिथली टॅनिंग पिगमेंटेशन तर दूर होतं, त्याचबरोबर ग्लो सुद्धा येतो. म्हणजे आपलं 2 in 1 असा हा पेस्ट तयार झालेली आहे किंवा तुम्ही मास्क म्हणू शकता. घरी बनवलेली क्रीम सुद्धा आपण याला म्हणू शकतो, घरच्या घरी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे त्यामुळे हे जबरदस्त काम करतं. पण जर तुम्ही नको असलेले केस काढत असाल आणि जर ते थोडंसं तुम्हाला असं वाटलं की घट्ट होतंय तर पुन्हा एकदा गॅसवरती ठेवायचं आणि लो फ्लेमवरती फक्त एकदा मेल्ट करून घ्यायचं. आता जेव्हा आपण बाहेर पार्लरला जातो किंवा घरीच वॅक्स आणतो आणि वॅक्स करायला घेतो तर आपल्या स्किनला प्रचंड चटके बसतात आणि त्याचबरोबर आपल्याला ते व्यवस्थित करता येत नाही, विरुद्ध दिशेनेच आपण केस ओढतो. सो हे घरच्या घरी नक्की करा, तुमचे पैसे सुद्धा वाया जाणार नाही. आता बघा, जर आपण पार्लरला गेलो तर आपल्याला अक्षरशः चटके बसतात किंवा घरीच वॅक्स मेल्ट केलं आणि असं एखादा मिनिट जरी ठेवलं तर ते लगेच घट्ट व्हायला लागतं. पण आपण हे किती वेळचं केलं पण हे बिलकुल जास्त घट्ट झालं नाही आणि हे जास्त बिलकुलच आपल्याला आपल्या स्किनला चटके बसत नाही. तुम्ही बघा, जेव्हा आपण हे अप्लाय करतो बिलकुल वॅक्स सारखे एकदम चिकट नसतं, एकदम स्मूथ अशी हे तयार होतं. आता ज्या दिशेने तुमचे हातावरील, पायावरील किंवा अनवॉन्टेड हेअर्स तुम्हाला रिमूव्ह करायचे त्या दिशेने हे लावायचं आहे. अशा पद्धतीने बघा स्ट्रीप मिळतात किंवा एखादा कॉटनचा कपडा घ्या आणि या पद्धतीने विरुद्ध दिशेने आपल्याला ओढायचे. सगळे केस निघतात बरं. आता हा तोच कलर असल्यामुळे तुम्हाला केस दिसणार नाही, पण तुम्ही बघू शकता माझ्या हातावरील सगळे केस निघालेले आहेत. आता जर तुम्हाला अंडरआर्म्सचे केस करायचे असेल तुम्ही याने करू शकता. जर काळे तुमचे अंडरआर्म्स असतील ते सुद्धा गोरे होण्यास मदत होते. तुम्ही घरच्या घरी हे करू शकता. यामध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि मधमुळे आपल्या स्किनचा पोत सुधारण्यास मदत होते, मॉइश्चराईज राहते. त्यामुळे वॅक्स केल्यानंतर आपल्याला इरिटेशन होत नाही किंवा छोटे छोटे असे पिंपल्स सुद्धा त्यावरती येत नाही. ज्यांची फार सेन्सिटिव्ह स्किन आहे अशांनी सुद्धा हे नक्की करा. मी हातावरचे, पायावरचे आणि तुम्हाला फेशियल हेअर सुद्धा याने रिमूव्ह करून दाखवणार आहे. आता ज्याने मी बघा ही स्ट्रीप वापरली आहे तर बघा आपल्याला एक रोल मिळतात, ते मी ना प्रोडक्ट टॅग केलाय, तुम्ही तिथून सुद्धा घेऊ शकता. हा किचन रोल आहे, खूप सॉफ्ट आहे म्हणून मी वॅक्सिंगसाठी किंवा नको असलेले केस काढण्यासाठी या स्ट्रीपचा आवर्जून वापर करते किंवा जुना एखादा कपडा असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकता, छोट्या छोट्या स्ट्रीप किंवा मग घरी एखादी जुनी जीन्स असते त्याचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. फेशियल हेअर जेव्हा तुम्ही रिमूव्ह करता तर एकदा फेस वॉश करून घ्यायचं आहे, कारण आपण मॉइश्चरायझर किंवा काही वापरत असतो क्रीम, सो त्यामुळे केस निघण्यात थोडंसं अडचण येऊ शकते. तर बघा थोडंसं घट्ट झालं तर थोडं मेल्ट करून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. तुम्ही तुमच्या गालावरचे सगळे केस काढू शकता, फोरहेडवरचे म्हणजेच फेशियल हेअर सगळे रिमूव्ह करू शकता, बिलकुल आग होत नाही. बघा मी व्यवस्थितरित्या काढले आणि खूप इझिली आपले फेशियल हेअर सुद्धा याने रिमूव्ह होतात. त्यामुळे तुम्ही एकदाच हे बनवून सुद्धा ठेवू शकता, घरच्या घरी हे बनवा. तुम्ही बघू शकता मी सगळे हेअर्स रिमूव्ह केले, एकदम सॉफ्ट आपले आणि स्मूथ स्किन याने होते.
त्याचबरोबर आपल्या हातावरील जे काही एक्स्ट्रा डर्ट घाण झालेली असते किंवा काळवटपणा आलेला असतो हा पूर्ण निघण्यास मदत होत असते. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. बघा किती स्मूथली आपल्या स्किनवरती हे अप्लाय होत आहे आणि फार इझिली आपण हे काढू शकतो. हे बघा या पद्धतीने आपल्याला स्ट्रीप ठेवायची आणि विरुद्ध दिशेने करायचे. बघा टॅनिंग सुद्धा निघून जाते अक्षरशः आणि खूप इझिली आपण हे केस सुद्धा याने रिमूव्ह करू शकतो. वॅक्सने ज्या पद्धतीने आपल्याला त्रास होतो ना तसा काहीच याने होत नाही. खरं तर तुम्ही यामध्ये जर आपण बेसन पीठ अजून ॲड केलं तर वॅक्सची सुद्धा गरज पडणार नाही. चला तुम्हाला नको असलेले केस कशा पद्धतीने स्ट्रिपला आले ते सुद्धा मी तुम्हाला दाखवून देते. तुम्ही बघू शकता यात तर व्यवस्थित दिसत नाही पण केस आपले निघालेले आहेत. हे बघू शकता पूर्ण केस आपले निघालेले आहेत. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार मंडळी. बाय.